नमस्कार, आज आपण विशेष गरजा असणाऱ्या मुलांच्या प्रकारातील कर्णबधीर असलेल्या मुलांचे लवकर निदान, लवकर उपचार आणि अंगणवाडीमध्ये समायोजन हा विषय समजून घेणार आहोत. समाजात काही जण त्यांना मुकी मुले म्हणतात, पण त्यांना कर्णबधीर असेच म्हणणे योग्य आहे. या घटकात आपण वाचादोष असणाऱ्या कर्णबधीर मुलांचेही समायोजन शाळेच्या मुख्य प्रवाहात कसे करता येईल ते पाहूयात. कर्णबधीर बालकांमधील श्रवणदोषाचे शक्य तितक्या लवकर निदान करण्याच्या अगोदर कर्णबधिरत्व, मुकेपणा व वाचादोष म्हणजे काय हे आपण जाणून घेऊयात. अजिबात किंवा अंशतः ऐकू न येणे म्हणजेच श्रवणदोष. मुकेपणा म्हणजे बोलता न येणे. वाचादोष म्हणजे बोलताना अडखळणे तसेच स्पष्ट उच्चारात बोलता न येणे. बालकाला ऐकू येत नसेल तर बाळ कायमचे मुके बनण्याचा धोका असतो. ते कर्णबधीर आहे हे कमी वयात समजले तर त्याच्यावर उपचार करून त्याला मुकेपणापासून वाचवता येते. त्यामुळे ऐकण्याच्या क्षमतेकडे देखील अत्यंत गांभीर्याने पाहिले पाहिजे. अर्थपूर्ण संवाद साधणे ही माणसाची इतर प्राण्यांपेक्षा वेगळी ओळख आहे. संवादाची कला बालवयापासूनच आत्मसात केल्यास माणसाचे व्यक्तिमत्व समृद्ध बनते, पण त्यासाठी श्रवण कौशल्य अत्यावश्यक आहे. त्या अभावी संवाद करण्यातच अडथळा येत असल्यास त्याच्या एकूण व्यक्तिमत्वावर आणि जीवनावर विपरीत परिणाम होतो. इतर दिव्यांगत्वे आणि मुकेपणा यातील मुख्य फरक असा आहे की इतर दिव्यांगत्व लवकर समजते, पण अशावेळी कायमचे सामाजिक समायोजन तुलनेने कठीण असते. कर्णबधिरत्व जर लवकर समजले तर आयुष्यभराचा मुकेपणा टाळता येतो, समायोजन सुलभ होते. एक अंगणवाडी ताई एखाद्या कर्णबधीर मुलाच्या आयुष्यात कायमचा मुकेपणा दूर करण्यासाठी आपली महत्त्वाची भूमिका कशी पार पाडू शकते हे आपण एका व्हिडिओमधून पाहणार आहोत.
घरच्या लोकांची एक ग्रामीण भागातील असल्यामुळं मानसिकता असले की घरी पहिलं काम केलं पाहिजे, त्याच्यानंतर तू बाबा बाळाला बघ.
सगळेजण म्हणायचे की हा जन्मताच मूकबधीर आहे, कर्णबधीर आहे, तर तू बोलून बोलून त्याला कसं तू शि बोलायला शिकवणार आहे.
आरसीनला मुकबधीर शाळेत घातलं तिचं नाव. खूप वाईट वाटायचं त्या शाळेत, सगळे इशारे करायचे ना एकमेकाला, हातवारे करायचे, भाषाच नव्हती तिथं, सगळे मुके.
मुखी मुलगी आणि मुका प्राणी दोन्ही एकसारखेच आहेत.
जगातल्या एकूण मुक्या व्यक्तींपैकी बहुतेक व्यक्ती या कर्णबधीर असतात. कर्णबधीर मुलांसाठी मूकबधीर शाळांची निर्मिती झाली. मात्र या कर्णबधीर मुलांना बेरा टेस्ट, कर्णयंत्र व स्पीच थेरपीच्या सहाय्याने बोलतं करता येतं व ही मुलं नॉर्मल शाळांमध्येही जाऊ शकतात. हा पर्याय दिलाय सोलापूर जिल्ह्यातल्या शेटफळ येथील व्हॉइस ऑफ व्हॉइसलेस या संस्थेनं.
शेटफळच्या भांगे दाम्पत्यानं त्यांच्या पंच्याण्णव टक्के कर्णबधीर असलेल्या प्रसूनला प्रतिकूल परिस्थितीत बोलतं केलं आणि प्रसूनच्या उदाहरणानं त्यांना इतर कर्णबधीर मुलांसाठी काम करण्याची प्रेरणा मिळाली.
तीन वर्षाच्या आतमध्ये तर मुलाचं बोलायचं खूप महत्त्वाचं वय असतं. ह्या वयामध्ये मुलापर्यंत कुणीही पोचत नाही आणि सगळी माणसं, सगळी यंत्रणा मुलाचं वय निघून गेल्यानंतर, अगदी मुकबधिरांच्या शाळा सुद्धा वय निघून गेल्यानंतर हे सगळे शाळा यंत्रणेचे प्रयत्न आहेत.
दोन हजार नऊ मध्ये व्हॉइस ऑफ व्हॉइसलेसच्या कामाची सुरुवात झाली. कर्णबधीर मुलांचे पालक वृत्तपत्रातील बातम्या वाचून संस्थेत पोचायचे. कर्णयंत्र बसवून मुलांना स्पीच थेरपी द्यायचे आणि मग मुलं बोलू लागली. कोरोमुळे संस्थेला एक दिशा मिळाली आणि कोरोच्या सहाय्यानं संस्थेनं पंढरपूर तालुक्यात एक सर्वेक्षण केलं.
आणि हे काम महाराष्ट्रापर्यंत किंवा महाराष्ट्राच्या बाहेर पण कसं नेता येईल किंवा शासनापर्यंत कसं पोहोचवता येईल हे कोरोनी दिशा दिली.
पंढरपूर तालुक्यामध्ये आमच्या पालकांनी मुक्या बहिऱ्या मुलांच्या आईवडिलांशी बोलून सर्वे केला. त्याच्यामध्ये असे लक्षात आले की फक्त वयाच्या तीन वर्षाच्या आतमध्ये एकही मूल, एकही पालक शासनापर्यंत गेला नाही की आमचं मूल बहिरं आहे आणि ते मुक आहे म्हणून. तर जिल्हा परिषदेमध्ये ह्या मुलांवरती काम करणारी एकही यंत्रणा अशी पूर्णपणे काम करणार नाही.
जिल्ह्यातली कर्णबधीर मुलं शोधण्यासाठी संस्थेनं ताटवाटी चाचणीची संकल्पना जिल्हा प्रशासनासमोर मांडली.
ताटवाटी चाचणी म्हणजे काय, तर मुलाला ऐकू येते का नाही एक वर्ष एक वर्षाच्या आतमध्ये अंगणवाडीच्या कार्यकर्तीनं घरोघरी जाऊन शोधायचं.
आणि हा उपक्रम एकट्या एका शेटफळ गावामध्ये न राहता संपूर्ण जिल्ह्यामध्ये ह्या हा उपक्रम राबवावा या दृष्टिकोनातून नियोजन केलं.
अशा कितीतरी आया आहेत आपल्यासारख्या की ज्या अजून अंधारात आहेत, तर आता इथून पुढे आपण एवढ्या नाही थांबायचं, हे काम पुढे न्यायलाच पाहिजे.
आणि ह्या संस्थेमध्ये नुसते मुलंच केंद्रबिंदू नाहीत, तर ह्या संस्थेमध्ये ते पालक आहेत.
जयाताई जर नसल्या जवळ तरी पण त्या मुलांना मी शिकवायला तयार आहे. माझी पण इच्छा आहे त्यांना शिकवण्याची.
जागृत झालेल्या पालकांनी अंधश्रद्धा दूर ठेवून मुलांना शास्त्रीय पद्धतीची स्पीच थेरपी दिली आणि आता त्याचे चांगले परिणाम समोर येत आहेत.
बऱ्यापैकी आता स्वतःहून चांगलं बोलायला
आणखीन बोलायला लागले, आता मी बिन टेन्शन नाही.
आम्हाला उत्साह वाटतो ना यायला लागलाय म्हणून. आपण बोललो की मागं बोलते ना लगेच.
आता मुलगी थोडं थोडं बोलू लागली. आता ही प्रोसेस जी आहे ती खूप स्लोली आहे, स्लोली आहे पण ह्याच्यामध्ये रिझल्ट आहे.
मी मी नवीन कपडे घातले. कपडे क क कपडे कपडे घातले.
पप्पा, काका, नाना, आई, काकी, अंज.
तू कितवीला आहेस?
मी पाचवीला आहे. चला गड्यांनो, आपण चारे कोकणात जाऊ.
तुला कविता येते का?
मला कविता थोडी येते.
बीन भिंतीची मुखदी शाळा.
Into the sunshine, fill up the light.
महाराष्ट्रातल्या पूर्ण कर्णबधिर मुलांना मूक न ठेवता बोल बोलतं ठेवायचं असं माझं म्हणणं होतं. आणि ते मुलं बोलतं ठेवलं म्हणजे त्यांना बोलायला शिकवलं तरी त्यांना इतर लोकांप्रमाणे जगायला खूप आनंद होईल.
वर्गातील सर्व मुलांना एकमेकांना स्पर्श होणार नाही अशा अंतरावर बसून घट्ट डोळे बंद करायला सांगा. सर्व मुलांना हात वर करा, हात खाली करा, एक हात वर एक हात खाली अशा सूचना द्या. या सूचना देताना बारीक लक्ष द्या. या सूचना देताना जी मुले या सूचनांना प्रतिसाद देणार नाहीत अशी मुले शोधा, त्यांना परत परत सूचना द्या. तरीही ती योग्य प्रतिसाद देत नसतील तर या मुलांच्या पालकांना आपल्या पाल्याच्या कानाची तपासणी करून घ्यायला सांगा. प्राथमिक निदानाचे उपक्रम म्हणून आपण आणखी एक खूप छान कृती घेऊ शकतो, ती म्हणजे आंधळी कोशिंबीर हा खेळ. ज्या मुलांना ऐकायला येणार नाही ती मुले डोळे बंद केल्यावर मित्रांच्या आवाजाला प्रतिसाद देणार नाहीत. पालकांना या मुलांच्या कानाची तपासणी करून घ्यायला सांगा. आता आपण कर्णबधीर मुलांची प्राथमिक लक्षणे पाहूयात. एखादे मूल तीन वर्षाचे असेल आणि त्याला ऐकलेल्या सोप्या सूचना समजत नाहीत. जर अंगणवाडीतील मुलाला अर्थपूर्ण शब्द किंवा वाक्य बोलता येत नाही, आमचे मूल इतरांच्या बोलण्यांकडे लक्ष देत नाही असे जेव्हा पालक सांगत असतात तेव्हा कर्णबधीर मुले एकटे असताना झोपेतून उठल्यावर खूप रडतात असे आई अंगणवाडी सेविकेला सांगत येते. एकटेपणी रडणाऱ्या मुलांना कानावर आवाज पडत नसल्याने व समोर आपली माणसे दिसत नसल्याने ती फार रडत असतात. अंगणवाडी सेविकेने आपल्या वर्गात असलेल्या कर्णबधीर मुलांच्या बाबतीत कटाक्षाने काही बाबी पाळल्या पाहिजेत. आपल्या अंगणवाडीतील एखादे शंकास्पद कर्णबधीर मूल असेल तर त्याला कानाच्या डॉक्टरांकडे पाठवा. जर डॉक्टरांनी श्रवणयंत्र दिली तर ती नियमित कानाला लावली जातील याची दक्षता घ्यावी. श्रवणयंत्रे चालू आहेत का हे रोज बघावे आणि तशा सूचना बाळाच्या आईला देखील द्याव्यात. वर्गमित्र, पालक आणि समाजाचं मार्गदर्शन. वर्गात अशा मुलांना आपला आवाज स्पष्ट ऐकायला जाईल अशा ठिकाणी बसायला जागा द्या.
आपण स्वतः त्याच्याशी स्पष्ट बोलावे व इतर मुलांना देखील त्याच्याशी स्पष्ट बोलण्यास प्रेरणा द्यावी. शक्यतो सर्वांनीच अशा मुलांसोबत स्पष्ट उच्चारात सावकाश बोलावे असे पालक मीटिंगमध्ये आवर्जून सांगावे. बोलताना हातवारी करू नयेत, जेणेकरून त्या मुलांना अशा खुणांच्या भाषेची सवय लागेल. आता आपण अंगणवाडी सेविकेने कर्णबधीर मुलांना वर्गात कसे हाताळावे याबद्दल चर्चा करणार आहोत. अशा मुलांचे पालक आधीच खचलेले असतात. आपण स्वतःहून पालकांना काळजी करू नका, बाळ बोलेल असे मोघम सल्ले देऊ नयेत. त्यांना श्रवण क्षमता चाचणी घ्यायला सांगावे. त्यांना अंधश्रद्धेचे उपाय सांगू नयेत किंवा असे चुकीचे मार्ग देखील सांगू नयेत. बोबडे बोलणारी मुले, तोतरे बोलणारी मुले या प्रकारात येतात. आपल्या वर्गात एखादे मूल संवाद करण्यात अडखळत असेल तर आपण शुद्ध व स्पष्ट उच्चारात संवाद साधला पाहिजे. ते बोलते तसेच शिक्षकांनी देखील चुकीचे बोलल्यास त्याचे संवाद कौशल्य सुधारण्यास कठीण जाईल. मुलांचे कर्णबधिरत्व तपासण्यासाठी काही शास्त्रीय चाचण्या आहेत. याशिवाय काही संदर्भ सेवा याविषयी आपण आता माहिती घेणार आहोत. बेरा चाचणी वयाच्या पाच वर्षापर्यंत ही करता येते. या चाचणीसाठी किमान दोन तासाचा वेळ लागतो आणि अंदाजे खर्च दोन हजार रुपये येतो. ऑडिओमेट्री ही वयाच्या पाच वर्षानंतर करता येते. यासाठी लागणारा वेळ दहा मिनिटे आणि अंदाजे खर्च पाचशे रुपये. या तपासण्या कोठे करता येतील? चांगल्या दर्जेदार सेवा देणाऱ्या ऑडिओलॉजिस्टकडे या तपासण्या करता येतील. सेवा आणि संदर्भ सेवेमधला दुसरा अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे स्पीच थेरपी. केवळ मुलांना श्रवणयंत्रे लावून चालत नाही, तर पालकांना जवळच्या चांगल्या स्पीच थेरपिस्टकडे जाऊन मुलाला घरच्या वातावरणात भाषा बोलायला शिकवण्याचे तंत्र अवगत करण्याबद्दल प्रेरणा द्यावी. अंगणवाडी सेविकेने देखील तालुका साधन व्यक्तीकडून स्पीच थेरपी तंत्र अवगत करून त्याप्रमाणे श्रवणयंत्रे लावलेल्या मुलाला दररोज बोलावे. स्पीच थेरपीद्वारे बोलणाऱ्या बालकांचे अनुभव पाहायचे असतील तर अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या लिंकवर संपर्क साधावा. धन्यवाद.